धन्यवाद. माननीय सदस्य सुरेश म्हात्रे जी. सुरेश म्हात्रे.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. मी माझ्या शपथविधीनंतर पहिल्यांदाच या सभागृहात बोलण्याची मला संधी मिळाली. त्या अगोदर या पवित्र सभागृहात मी ज्यांच्या आशीर्वादाने, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली पोहोचलो, ते आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचं मनापासून आभार व्यक्त करतोय. आमच्या ताई सुप्रियाताईंचे देखील आभार व्यक्त करतोय. आणि बजेटविषयी बोलण्यापूर्वी मी संपूर्ण देशावर बोलण्यापेक्षा मी माझ्या महाराष्ट्राविषयी आणि माझ्या भिवंडी LOKSABHA क्षेत्राविषयी बोलण्याला प्राधान्य देणार आहोत. महोदय, आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की देशात सगळ्यात जास्त टॅक्स हा महाराष्ट्रातून येतो, परंतु प्रत्येक वेळेस आपण पाहतात की महाराष्ट्रावर प्रत्येक वेळेस अन्याय केला जातो. 2019ला महाविकास आघाडी सत्ता महाराष्ट्रात होती, देशात भाजपाचे सरकार होते, त्यावेळेस आम्ही समजू शकलो, परंतु आता देशात देखील भाजपाचे सरकार आहे, महाराष्ट्रात देखील भाजपाचे सरकार आहे, तरीसुद्धा आमचा जो टॅक्स निधी तो आपल्याकडे येतो 100% नव्हे तर आम्हाला 50% तरी कमीत कमी मिळावा. 10 ते 15% जी आमची बोलवण केली जाते आणि जो आमच्या महाराष्ट्रावर अन्याय केला जातो त्याविषयी माझा स्पष्ट विरोध मी दर्शवतो. दुसरी गोष्ट महत्त्वाची आहे, महाराष्ट्रात आणि खास करून माझ्या भिवंडी LOKSABHA क्षेत्रात बुलेट ट्रेन माझ्या LOKSABHA क्षेत्रातून जातोय. या बुलेट ट्रेनचा कार शेड माझ्या LOKSABHA क्षेत्रात आहे. महोदय, या बुलेट ट्रेनसाठी हजारो करोड रुपये खर्च केला जातो, परंतु या बुलेट ट्रेनच्या याच्यात जे काही गैरव्यवहार झालेले आहेत, मी प्रांत असतील, कलेक्टर साहेब असतील, तिथले पोलीस कमिशनर असतील, यांच्याकडे लेखी तक्रार दिलेली आहे. जे मोदी साहेबांचं ड्रीम प्रोजेक्ट आहे आणि त्या ड्रीम प्रोजेक्ट खरं म्हटलं तर हे देशाच्या शिरपेचात एक मानाचा तुरा आहे. मला मान्य आहे, मी अभिनंदन देखील करतो मोदी साहेबांचं, परंतु इथं खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. काहीशे करोड रुपये हे परत रिव्हॅल्युएशन करून 2020ला एका जागेचं एका स्ट्रक्चरचं व्हॅल्युएशन 100 रुपये केला जातो, परत 2024ला त्याच जागेचा त्या स्ट्रक्चरचं व्हॅल्युएशन 500-600 रुपये केला जातो. असा काहीशे करोडचा अपव्यय हे झालेला आहे. कारण बघा, आपण एवढे हजार करोड रुपये जेव्हा मंजूर करतो तेव्हा त्याच्यावर निर्बंध देखील असायला पाहिजे, लक्ष असायला पाहिजे. आणि म्हणून मी नक्की आपल्या निदर्शनास आणून देतो की याविषयी आपण माहिती घ्याल, चौकशी कराल, अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतोय. आणि ते बोलण्यापूर्वी एक मुरबाड ट्रेनचा आमचा विषय आहे. आपल्या माहितीसाठी सांगतो की स्वर्गीय नाना शंकर शेठ यांना रेल्वेचं जनक म्हणून संबोधलं जातो आणि या नाना शंकर शेठचा जन्म हा मुरबाडमध्ये झालेला आहे. परंतु हा मुरबाड तालुका अनेक वर्षापासून रेल्वेच्या प्रतीक्षेत आहे. 2022-23मध्ये मुरबाड रेल्वेला मान्यता मिळाली, 864 करोडचा प्रोजेक्ट बनवला, परंतु त्याच्यात आणखी लँड ॲक्वायरसाठी फक्त 1300 करोडची आवश्यकता होती, परंतु ते 1300 करोड 2022-23पासून ऑगस्टपासून आजपर्यंत आम्हाला दिलेलं नाही. जर ते 1300 करोड दिले तर मुरबाडवासियांचं स्वप्न पूर्ण होईल. याहीपेक्षा महत्त्वाचं, जे रेल्वेचे जनक आहेत नाना शंकरशेठ यांच्या स्मृतीस खऱ्या अर्थाने आपण श्रद्धांजली वाहू असं माझं मत आहे. आणि मला विश्वास आहे की आपण हे 1300 करोड रुपये मंजूर करून या रेल्वेला प्राधान्य द्याल. महोदय, जेव्हा बुलेट ट्रेनचं आपण पाहतो, बुलेट ट्रेनपासून तुम्ही 20 ते 25 किलोमीटरच्या अंतरावर गेल्यानंतर आमचे जे काही रेल्वे स्टेशन आहेत, वाशिंद असेल, आसनगाव असेल, आटगाव असेल, बदलापूर आहे, अशा रेल्वे स्थानकात जर तुम्ही परिस्थिती बघितली, तिथले बाथरूम बघितले, तिथले बाकडे बघितले, वरचे शेड बघितले, एक शेड 1 करोडच्या शेडचं काम बदलापूर रेल्वे स्टेशनमधून 2 वर्षापासून चालू आहे, ते पूर्ण होत नाही. म्हणजे एकीकडं आपण बुलेट ट्रेनसारखा लाख करोडचा प्रोजेक्ट बनवतो, दुसरीकडं काही करोडांचा विषय आहे तिथं आपण जाणीवपूर्वक लक्ष देत नाही. ज्या मध्यमवर्गीयांच्या जीवावर ही रेल्वे एवढी फायद्यात आहे, तर त्या मध्यमवर्गीयांकडे आपण आवर्जून लक्ष द्यायला पाहिजे. तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की आपण शेतकऱ्यांविषयी चांगल्या योजना आणल्यात किंवा शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळाला पाहिजे, हमीभाव मिळाला पाहिजे, उत्पन्न वाढलं पाहिजे, पण हे सगळं करताना मी आपलं लक्ष आवर्जून महाराष्ट्राकडे वेधेन की सगळ्यात जास्त महाराष्ट्रात शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात, परंतु या आत्महत्येला जी काय भौगोलिक परिस्थिती असेल, जीही परिस्थिती असेल, या परिस्थितीवर मात करून त्याच्यातून मार्ग काढणे हे शासनाचं कर्तव्य आहे. परंतु गेल्या अनेक वर्षापासून हजारो शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यानंतर देखील आज पण ही सारखीच परिस्थिती आज आमच्या महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांवर आहे. तर कृपया करून या गोष्टीकडे आपण लक्ष वेधलं पाहिजे, त्याच्यात मार्ग काढला पाहिजे. कारण शेवटी जरी भौगोलिक परिस्थिती वेगळी असली तरी भौगोलिक परिस्थितीसुद्धा आपण इतर देशात गेलो का पाहतो की भौगोलिक परिस्थितीवर मात करून ते लोक खूप पुढे गेल्यात, आपण देखील जाऊ शकतो. तशा परिस्थिती आपण करावा. आता जो कुंभमेळा झाला, सगळ्या हिंदूंचे श्रद्धास्थान आहे. 144 वर्षानंतर अध्यक्ष महोदय हा योग आलेला आहे. एवढा चांगला योग आलेला असताना आपल्यालाही कल्पना आहे, कुंभमेळ्याचं नियोजन हे महिना 2 महिन्यापूर्वी होत नाही.
हे कमीत कमी 10, 12, 14 वर्षापूर्वी नियोजन होतं आणि असं नियोजन एवढ्या वर्षाचं असताना देखील आज तिथं जी काही चेंगराचेंगरी झाली, जे काही लोक मृत्युमुखी पडले, त्या सगळ्यांच्या स्मृतीस मी अभिवादन करतोय, श्रद्धांजली वाहतोय. परंतु या सगळ्या गोष्टी जबाबदार कोण आहे? कारण आज करोडो, आपल्याही कल्पना आहे, या देशाची लोकसंख्या 130 140 करोड आहे, तर कमीत कमी त्याच्यातून 45 ते 50 करोड लोक हे तिथं दर्शन. सर, मी पहिल्यांदा बोलतो, फक्त 2च मिनटं बोलतो, 2च मिनटं मी पहिल्यांदा बोलतो. याच्यावर लक्ष ठेवायला पाहिजे, खास करून विद्यार्थी जे देशाचे भविष्य आहे. आज आमच्याकडे शाळांची परिस्थिती पाहतो, माझं म्हणणं आहे सगळ्या शाळा सरसकट डिजिटल व्हायला पाहिजे आणि सगळ्या विद्यार्थ्यांना सरकारी हॉस्पिटलमध्ये नाही तर प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये देखील मोफत त्यांच्यावर इलाज केला गेला पाहिजे. कारण जर आरोग्य चांगलं राहिलं तर शिक्षण देखील होईल आणि या विद्यार्थ्यांचं आरोग्य शिक्षण चांगलं झालं तर भविष्य हे या देशाचं आणि आपल्या सगळ्यांचं हे चांगलं असेल. एक गोष्ट मी 2च मिनिटात आपण अध्यक्ष महोदय, बीड परभणीसारखी परिस्थिती, हा 2 मिनिट, 2 मिनिट साहेब, बीड अध्यक्ष महोदय, बीड परभणीसारखी परिस्थिती माझ्या भिवंडी LOKSABHA क्षेत्रात उद्भवत आहे.
आप समाप्त कीजिए प्लीज.
माझ्या भिवंडी LOKSABHA क्षेत्रात एका गुन्हेगारावर 14 केसेस होतात. 14 केसेस, 302, 307, हत्या, हत्येचा प्रकार, सगळ्या सगळ्या केसेस जातात. मोक्कामधून जामीन मिळाल्यानंतर तो आरोपी पुन्हा 6 गुन्हे करतोय, तडीपार असताना 2 गुन्हे करतोय. 50 दिवस झाले पोलीस त्याला अटक करत नाही. तो आरोपी सार्वजनिक कार्यक्रमात, लग्न विवाह असेल, टुर्नामेंट असेल, जाहीररित्या फिरत असतो. माझं म्हणणं असं आहे की ही बीड परभणीसारखी परिस्थिती माझ्या भिवंडी LOKSABHA क्षेत्रात येऊ नये आणि खास करून जे खासदार निधीचा विषय झाला त्याच्यात नक्कीच आपण वाढ करावी, कारण 6 मतदारसंघ आहेत आणि आपण माझं ऐकलं त्याबद्दल मनापासून.
Thank you. Thank you, please.
ये है MMR यानी कि मुंबई मेट्रोपॉलिटन रीजन। इस एरिया का महत्वपूर्ण हिस्सा है ये डोंबिवली शहर। डोंबिवली शहर महाराष्ट्र के सांस्कृतिक उपराजधानी के नाम से मशहूर है। न केवल संस्कृति बल्कि शिक्षा और उद्योग क्षेत्रों में भी ये अग्रणी शहर है। इसीलिए भारत सरकार ने स्मार्ट सिटी के अगले पड़ाव में इस शहर को शामिल किया है। इसके अलावा सरकार ने डोंबिवली शहर को कुछ महत्वपूर्ण परिवहन प्रोजेक्ट्स का प्रमुख केंद्र बनाया है, जैसे कि Katai Airoli Motagaon ring route, Motagaon Thane bridge. Connectivity के इन नए विकल्प से डोंबिवली से थाने, नई मुंबई तथा मुंबई तक पहुंचने में जो समय लगता है उसमें बचत होगी।
सरकार का और एक महत्वपूर्ण प्रोजेक्ट है मेट्रो 12, जहां डोंबिवली शहर में मानपाड़ा, डोंबिवली MIDC, Sonarpada जैसे महत्वपूर्ण स्टेशंस मौजूद होंगे। इसी के साथ Virar Alibag multi modal corridor project से भी डोंबिवली शहर को बेहतरीन कनेक्टिविटी प्राप्त होगी। विकास के पथ पर तेजी से चलने वाले इस शहर का परिवहन के अन्य विकल्पों द्वारा अलग अलग शहरों से जुड़ना शहर के विकास को और भी गतिशील बनाएगा, जिससे इस शहर का व्यावसायिक और व्यावहारिक मूल्य कई गुना बढ़ रहा है। है अपना एक सपना, हो खुद का घर अपना, अपना खुद का एक घर हो, ये हर किसी का सपना होता है। ये ड्रीम होम अगर डोंबिवली जैसे विकसनशील क्षेत्र में हो तो सोने पे सुहागा। परंपरा, संस्कृति तथा राष्ट्र के विकास में महत्वपूर्ण भूमिका निभाने वाले इस शहर में अष्टविनायक कंस्ट्रक्शन लेकर आ रहे हैं अपना अगला प्रोजेक्ट विधि इंप्रेशन। डोंबिवली के तुकाराम चौक, कल्याण शील रोड, दावड़ी प्रयाग एरिया में है विधि इंप्रेशन। विधि इंप्रेशन आपको बेहतरीन सुविधाएं प्रदान करता है। दैनंदिन जरूरतों को पूरा करने वाली चीजें इस प्रोजेक्ट के लोकेशन से आसपास ही मौजूद है। ये लोकेशन ऐसा केंद्र है जहां वेंकटेश पेट्रोल पंप, पाटीदार भवन, सेंट जॉन स्कूल तथा कई कॉलेजेस और रिलायंस मार्ट जैसे सभी प्रकार के सुपरमार्केट कुछ ही मिनटों की दूरी पे है। इसी के साथ साथ सभी धर्मों के प्रार्थना स्थल जैसे श्री दत्त मंदिर, भगवान शिवजी का मंदिर तथा जैन मंदिर और चर्च भी कुछ ही मिनटों की दूरी पे है। विधि इंप्रेशन प्रोजेक्ट के पास से ही जाता है DP road. वहां से भी आपको बेहतरीन कनेक्टिविटी प्राप्त होगी जो सीधा कनेक्ट करेगी सोनारपाड़ा मेट्रो स्टेशन तथा डोंबिवली MIDC metro station. संपन्नता और सुसज्जता के साथ बनाया गया है विधि इंप्रेशन प्रोजेक्ट। कोई धार्मिक विधि में आने वाली मंगलमय पवित्रता आपके जीवन में लाएगी प्रोजेक्ट विधि इंप्रेशन, जहां हम बेहतरीन जीवन सुविधाएं प्रदान कर रहे हैं।
आपके खुद के घर की खुशी को बढ़ावा देने के लिए यहाँ cricket turf, basketball, football ground, jogging track, mini party hall, fountain जैसी सुविधाएं मौजूद है। आपके लाइफस्टाइल को प्रभावित करने वाला प्रोजेक्ट विधि इंप्रेशन। ग्राउंड प्लस 19 मंजिलों का विधि इंप्रेशन कमर्शियल तथा पार्किंग सुविधाओं से संपन्न है। घर का सपना जल्दी पूरा होगा अपना।